निशंक होईल रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझी ही आहे रोजची पूजा. त्यानंतर म्हणजे रोजची पूजेमध्ये आधी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आज फुल व्हिडिओ. तर त्याआधी माझे शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर मला खूप छान आवडते पूजा करायला आणि म्हणजे तुमच्यासोबत पण शेअर करायला पण खूप आवडतं. तर मी रोजची पूजा कशी करते हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी सगळ्यात पहिलं दीप प्रज्वलन करत असते. म्हणजे कोणतीही पूजा करताना पहिलं दीप म्हणजे दिवा लावायचा असतो देवासमोर, त्यानंतरच मग आपण पूजा करतो. तर मी इथे सगळं आधी साफ करून घेतलं खाली. त्यानंतर मग मी सगळं देवांचं म्हणजे जे असेल ते वस्त्र, टोपी, माळ वगैरे सगळं काढून घेते. त्यानंतर मी एक एक देव घेऊनच पूजा करत असते, कारण एकत्र पूजा देवांची कधीच नाही करायची. कोणता पण देव आधी सगळ्यात पहिलं प्रथम तर आपलं गणपतीचंच मूर्तीला आपण आंघोळ घालायची. म्हणजे सगळी सुरुवात कुठलीही पूजेची गणपतीपासूनच करायची असते. तर मी ते आधी गणपतीचंच मूर्ती अगोदर धुवून घेतली आहे. तर देव एक एक करून मी असं स्वच्छ धुत असते. आणि आठवड्यातून एकदा तर मी खूप म्हणजे पूर्ण डीपमध्ये म्हणजे सगळं छान देवघर पुसून करत असते गुरुवारी. तर रोजची माझी म्हणजे पूजा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पण खूप मला सपोर्ट करता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. कारण मला शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात आणि मला फूल वगैरे असं म्हणजे छान सजवायला पण खूप आवडतं. म्हणजे जेवढं डेकोरेशन म्हणजे छान करता येईल ना तेवढं मी करत असते. काय माहिती मला ते आवड आहे लहानपणापासून, असं म्हणायला हरकत नाही आहे. तर मी म्हणजे पहिल्यापासून मला देवपूजा खूप आवडते आणि कारण मी आईवडिलांचं बघत आलेले आहे, कारण ते प्रत्येक सण वगैरे असं ना खूप छान करायचे. म्हणजे मी लहानपणापासून बघत आलेले आहे. माझी आई आहे ना तर प्रत्येक सण असं ना म्हणजे खूप छान करते. तर ते लहानपणापासून बघत आलेले आहे आणि त्यांचेच मला वाटते मी पुढे पण मी माझी म्हणजे इथे लग्न झाल्यापासून मी पण पूजा असं छान करते. प्रत्येक सण आहेत ना ते असं सेलिब्रेशन करायचं खूप प्रयत्न करते. आणि तुम्ही पण बघत असाल मी सगळे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत.
माझ्या चॅनलवरती, कारण माझे मी प्रत्येक चॅनलवर माझे देवाची पूजा वगैरे छान टाकत असते. तर माझी इथे देवपूजा वगैरे आपलं देवाची आंघोळ घालत आहे. तर म्हणजे रोजचे माझ्यामध्ये 10-15 मिनटं मला लागतातच देवाला. आणि रोजचे नित्यसेवा म्हटलं तर मी 11 माळी जप करते स्वामीची. आणि जर काही नसेल तर मग एक माळ तरी नक्की करते, जर काही वगैरे असेल तर. आणि मग तारक मंत्र म्हणते 11 वेळेस. तर तारक मंत्र मी असं ग्लासमध्ये पाणी ठेवते आणि त्यानंतर मी असं त्याच्यावर उजवा हात ठेवते आणि ते 11 मंत्र आपलं 11 वेळेस तारक मंत्र म्हणते आणि ते पाणी सगळं घरांना प्यायला देते. म्हणजे घरामध्ये किंवा त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकलं तरी चालते, कारण त्यामुळे मला पण खूप प्रचिती चांगली आलेली आहे. तर म्हणजे आजारपण असेल किंवा काही असेल तर ते येत नाही आहे. तारक मंत्रामध्ये खूप शक्ती आहे. तर तुम्ही पण असं नक्की करा की तारक मंत्र 11 वेळेस म्हणायचं आणि त्याच्या म्हणजे ग्लास घेऊन बसायचं, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा किंवा तांब्या घ्यायचा, त्याच्यावर पण उजवा हात ठेवायचा आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचं आणि ते पाणी सगळ्यांना द्यायचं. घरामध्ये जेवढे जे कोणी असेल त्यांना सगळ्यांना द्यायचं थोडं थोडं, किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये टाकलं तरी चालेल. तर माझी इथे सगळी पूजा म्हणजे आंघोळ घालून झालेली आहे देवांना. तर तिथे मी केशरी गंध लावते सगळ्यांना, केशरी गंध लावते आणि महालक्ष्मीला फक्त मी कुंकू लावते, बाकी देवांना लावत नाही आहे, म्हणजे केशरी गंधच लावते. आणि विभूतीचं म्हणजे भस्म जे आहे ना ते फक्त महादेवाला लावते. म्हणजे असं छान असं प्रत्येक देवांचा व्यवस्थित असं पूजा केली ना तर खूप छान समाधान वाटतं. आणि काय माहिती ही 2 वर्ष झालं मला मी म्हणजे स्वामीच्या सेवेमध्ये आलेली आहे. आणि मी स्वामीच्या मठात जात असते मधूनमधून, तर त्यामुळे मला भरपूर काही ऐकण्यात येतं, म्हणजे स्वामीची सेवा कशी करायची हे सगळं मी तिथूनच म्हणजे समजलेलं आहे. आधी मला काहीही माहिती नव्हतं की सेवा कशी करायचं, काय करायचं, तर ते मी मठात जाऊन आणि तिथून मी पुस्तकं वगैरे खरेदी केली. आणि हे 2 वर्ष झालं मी खूप छान सेवा करते आणि देव पण म्हणजे स्वामी पण माझ्याकडून सेवा करून घेतात, ते खूप मला आवडतं. कारण मी देवांना एवढीच प्रार्थना करते की तुमच्या सेवेमध्ये मला फक्त असंच राहू द्या आणि अखंड अशीच सेवा करू द्या, कारण मला खूप छान अनुभव आलेले आहेत, तर ते मी शब्दात पण नाही सांगू शकत. खूप छान वाटतं. आणि इथे मला कुंडीतमध्ये 2 फुलं वगैरे मला भेटतात, तर जास्वंदाचे वगैरे छान. तर मी ते जे स्त्रीयंत्रावर कुंकू ठेवते तर ते टाकून न देता मी थोडं साठवून ठेवते डब्बेमध्ये आणि तेच कुंकू मी कपाळाला पण लावत असते, कारण ते कुंकू टाकून नाही द्यायचं स्त्रीयंत्रावर, कारण ते कुंकू आपण व्यवस्थित मंत्रित वगैरे केलेलं असतं, म्हणजे त्याची पूजा केलेली असते, त्यामुळे ते कुंकू नाही टाकून देते. तर हे व्यवस्थित धुवून वगैरे म्हणजे ते स्त्रीयंत्र त्या जागी ठेवत असते. त्यानंतर मी थोडंसं कुंकू वगैरे टाकून आपलं कुंकू लावून मग ती छान पूजा करते. आणि जेव्हा ते पौर्णिमा असेल किंवा मंगळवार शुक्रवारी त्यावेळेस मात्र त्याचे कुंकुमार्चन करत असते.
तर हे स्त्रीयंत्र पण खूप छान आहे आणि छोटंसंच घेतले. जर माझं देवघर जर आलं मोठं तर मग ते झालं तर शक्य भविष्यात, तर मी ते स्त्रीयंत्र पण मला मोठं घ्यायचं आहे छान. तर मी ते फूल वाहते आहे आपल्या गणपतीला. मला गणपतीसाठी ते नेमाने तरी मला जास्वंद मिळतं, ते खरंच नशीब आहे माझं, कारण मला खूप छान वाटतं. आणि बाकीचे पण मी देवाच्या नंतर पूजा म्हणजे रोज फुलं वाहत असते. छान फुलं वाहले म्हणजे देवाला म्हणजे वाहले तर ते खूप छान वाटतं आणि पॉझिटिव्हिटी वाटते, खूप छान वाटतं. तर माझ्या इकडल्या पाटावरती मी थोडं मूर्ती ठेवलेली आहे, आपले फोटो ठेवलेला आहे स्वामीचा, कारण माझं इथं ॲडजस्ट होत नाही देवघराचं. तर शक्य झालं तर देवघर मी मोठं घेईन असं वाटतं मला, पण इथं रेंटचं घर असल्यामुळे मी थोडा विचार करते की घेऊ की नाही, कारण मला प्रत्येक म्हणजे मांडणी करायची असते ते देवाची, ते करता येत नाही, थोडं ॲडजस्ट करावं लागतं मला प्रत्येक वेळेस. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघत असाल तर मी असं समोर किंवा ह्या साईडला ठेवत असते, कधी ह्या देवासमोर मांडत असते, कारण देवघर छोटं असल्यामुळे मला सगळे ॲडजस्ट तिथं नाही करता येत पूजेसाठी. तर देवपूजा करताना म्हणजे खूप शांत म्हणजे मनात कुठलाही न विचार करता शांत बसून असं मस्त मनाने एकत्र असं म्हणजे फोनवर नाही बोलायचं, फोन आला तर नाही उचलायचा, असं म्हणजे देवपूजा करताना शक्यतो बोलायचं नाही तर कुणालाही घरामध्ये, कारण सगळं लक्ष आपलं देवांकडेच असलं पाहिजे. आपण देवपूजा करताना मी मनातल्या मनात आपलं स्वामीचा जप करत असते किंवा अथर्वशीर्षम चालू असतो माझं देवपूजा करताना, किंवा कुठलं पण नामस्मरण देवाचं करायचं तुम्हाला जे वाटेल ते, पण शक्यतो देवपूजा करताना कोणालाही बोलायचं नाही आहे, कारण खूप मन शांत ठेवूनच पूजा करायची. जे काही तुम्ही अर्धा तास, 15 मिनटं, 10 मिनटं जरी आपण देवासमोर बसलात ना तर खूप देवाचं छान मनातून नामस्मरण करायचं. तर खरंच तुम्ही पण असं करा, म्हणजे बघा तुम्हाला पण छान अनुभव येईल आणि दिवसाची सुरुवात अगदी एकदम सुंदर जाते. म्हणजे मला माझी दिवसाची सुरुवात ना खूप छान जाते, म्हणजे देवपूजा केली ना खूप प्रसन्नता एकदम राहते. घरामध्ये वास, सुगंध वास आणि खूप छान दीप प्रज्वलित केलेलं असतं, फुलं वगैरे वाहिले ना तर खूप छान असं म्हणजे देवपूजा दिसली ना म्हणजे खूप प्रसन्न वातावरण राहतं. आणि घरामध्ये धूप लावायचे रोज आणि अगरबत्ती लावायची, धूप लावायची आणि सगळं पूर्ण देव आपल्या घरामध्ये फिरवून घ्यायचं धूप वगैरे. तर बघा तुम्ही पण हे करून बघा, खूप छान प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये जी निगेटिव्हिटी असेल ना तर नक्की बाहेर जाते असं म्हणजे मला तरी असं वाटतं, कारण खूप प्रसन्न पूर्ण घरामध्ये. मी नंतर शेवटीला धूप लावते आणि ओवाळून घेते देवाला आणि पूर्ण घरामध्ये फिरवते सकाळी सकाळी, तर खूप छान पॉझिटिव्हिटी राहते.
तर बघा मी आता इथे जपमाळ करते स्वामीचे. स्वामीचा जप 11 वेळेस करते किंवा एक वेळेस. आणि दररोज मी स्वामी चा चरित्र सारामृत नक्की वाचते. 14वा नक्की वाचते. जर शक्य नाही झालं तर रात्री पण करते, कारण रात्रीची पण संध्याकाळची श्लोक वगैरे म्हणते, गणपती अथर्वशीर्षम म्हणते. जर शक्य झालं तर सकाळीच म्हणते, जर काही सेवा राहिली तर रात्री पण करते मी. आणि असं नाही की माझं रोजच होतं सगळी सेवा, म्हणजे कधी कधी थोडा उशीर होतो, कधी काही घाई असते, तर ते जेवढं शक्य होईल तेवढं सकाळी करते, नाहीतर मग संध्याकाळी सेवा पण करते स्वामींच्या. तर आज मी खूप मोठा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे रोज आपल्या शॉर्ट व्हिडिओ टाकत असते आणि माझी थोडी तब्येत पण नाही आहे बरोबर, त्यामुळे मी थोडंसं शॉर्टच टाकते सध्या.
जय जय रघुवीर श्री स्वामी
तर माझी इथे जपमाळ वगैरे करून झालेली आहे.
चिंतन श्री गुरुदेव
ते म्हणजे एक माळ तरी नक्की करते जर घाई असेल तर. त्यानंतर मी इथं आरती करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.